19 वर्षीय ayush komkar याच्या हत्ये प्रकरणामध्ये आज पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये महत्त्वाची सुनावणी जी आहे ती पार पडलेली आहे. या ayush komkar हत्या प्रकरणामधला सर्वात महत्त्वाचा आरोपी म्हणजेच कृष्णा आंदेकर हा सकाळी स्वतःहून पुणे पोलिसांच्या शरण आलेला आहे. पुणे पोलिसांना शरण आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनमध्ये तो सरेंडर झाला आणि त्यानंतर त्याला आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. खरं तर या हत्ये प्रकरणामधला अगदी मास्टर माइंड आपण ज्याला म्हणू शकतो असा हा कृष्णा आंदेकर असं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे, कारण की त्याच्यावरती काही महत्त्वाचे आरोप जे आहेत ते पोलिसांनी लावले आहेत. म्हणजे एकूणच या संपूर्ण हत्या प्रकरणामध्ये जे काही शस्त्र पुरवली गेली ती कृष्णानेच या सगळ्या आरोपींना पुरवली असल्याचा आरोप हा जो आहे तो तपास अधिकाऱ्यांनी केलेला आहे. एकूणच आज कोर्टामध्ये नेमकं काय घडलं हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. ayush komkar हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत नेमक्या काय काय घटना घडल्या आणि आज नेमकं कोर्टामध्ये काय घडलं याचा आपण आढावा घेणार आहोत. 5 सप्टेंबर रोजी 19 वर्षीय ayush komkar याची हत्या करण्यात आली होती. ayush komkar हा वनराज आंदेकरचा भाचा आहे, तसेच कुख्यात गुंड असलेला बंडू आंदेकर याचा तो नातू आहे, सक्का नातू आहे. यामध्ये आयुष कोमकरची हत्या वनराज आंदेकर याच्या हत्येचा खुनाचा बदला म्हणून घेण्यात आली होती आणि या हत्या प्रकरणानंतर 13 आरोपींची नावं जी आहेत ती या फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आली होती. या 13 पैकी 8 आरोपींना पुणे पोलिसांनी फिर्याद नोंदवल्यानंतर अगदी दुसऱ्या का तिसऱ्याच दिवशी लगेच पोलीस ठाण्यामध्ये त्यांना समर्थ पोलीस ठाण्यामध्ये हजर केलं होतं आणि त्यानंतर त्यांना कोर्टात हजर केलं होतं. यानंतर जे 4 आरोपी होते कृष्णाच्याच आंदेकरांच्याच घरचे जे 4 महत्त्वाचे आरोपी होते त्यांना देखील नंतर अटक करण्यात आली होती. आता राहिला होता तो कृष्णा आंदेकर. कृष्णा आंदेकर हा देखील आज स्वतःहून पुणे पोलिसांच्या स्वाधीन झालेला आहे. तो या ठिकाणी स्वतःहून सरेंडर झालेला आहे आणि आज त्याला कोर्टामध्ये हजर केलं होतं. आज कोर्टामध्ये नेमकं काय युक्तिवाद झाला याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. यामध्ये सरकारी वकिलांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. सरकारी वकील असं म्हणतात की कृष्णा आंदेकरकडे हत्यारं होती आणि ती हत्यारं आम्हाला खरं तर जप्त करायची आहे असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. कृष्णानेच या संपूर्ण कटाचा हत्येचा कट रचला होता असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. अमन पठाणला यानेच हत्यार पुरवलं होतं असं देखील या सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. मात्र आरोपींचे वकील म्हणजेच कृष्णा आंदेकरांचे वकील जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की सगळा तपास झालेला आहे, माझे आशील म्हणजेच कृष्णा आंदेकर हे स्वतःहून पुणे पोलिसांच्या स्वाधीन झालेले आहेत, सरेंडर झालेले आहेत. सकाळी 10 वाजता ते समर्थ पोलीस स्टेशनमध्ये स्वतःहून हजर झालेले होते, त्यामुळे त्यांची सगळी तपासणी जी आहे ती झालेली आहे. त्यांना कोठडीची कुठलीही गरज नाहीये. या प्रकरणात Krishna आंदेकरांचं नाव आढळून आल्यामुळे ते स्वतःहून हजर झालेत असं देखील आरोपीचे वकील जे आहेत त्यांनी सगळं या ठिकाणी म्हटलेलं आहे. यामध्ये आता तपास अधिकारी काय म्हणतायत की सगळा तपास आम्हाला करायचा आहे. तपासात रोज नवीन गोष्टी ज्या आहेत ते समोर येत आहेत, कारण की या संपूर्ण सगळ्या आरोपींना अटक केल्यानंतर या सर्वांवरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. याशिवाय आंदेकर कुटुंबीय असतील किंवा वाडेकर कुटुंबीय असतील यांच्या सगळ्या घरांची झडती घेण्यात आली, त्यांच्या गाड्या जप्त करण्यात आल्या, त्यांच्या घरातली मालमत्ता सगळी जप्त करण्यात आली आणि वेगवेगळे खुलासे या सगळ्या प्रकरणामध्ये होत गेले. त्यामुळे आता देखील शंका आहे की कृष्णाच्या देखील प्रकरणामध्ये जर आम्हाला पोलीस कोठडी वाढवून दिली तर अजून काही महत्त्वाचे गुन्हे जे आहेत ते देखील समोर येतील किंवा या सगळ्यामध्ये जे काही मुख्य धागा आहे कृष्णा या संदर्भातले काही मुख्य अपडेट जे आहेत ते या प्रकरणातून या पोलीस कोठडीतून समोर येतील असं पोलिसांचं म्हणणं होतं. एकूण या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला अजून तपास करायचा आहे, या तपासासाठी आम्हाला आणखी काही वेळ हवा आहे, यामुळे पोलीस कोठडीची मागणी होत होती. त्यामुळे कृष्णा आंदेकर हा मुख्य आरोपी आहे आणि त्यालाच आम्हाला त्याची सगळी कस्टडी जर आम्हाला मिळाली तर आम्ही योग्य पद्धतीने चौकशी करू शकू असं या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. जे हत्यार कृष्णाने खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये वापरली गेली आहेत किंवा जी पुरवली आहेत ती नेमकी कुठून आणली, कुणाकडून त्या घेतली, या सगळ्या गोष्टींचा तपास त्यांना करायचा आहे असं सगळं या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आर्थिक तपास या सगळ्या बाबींमध्ये होणं गरजेचं आहे की या सगळ्यांमध्ये किती एकूण खर्च झाला, काय कुठल्या गोष्टी वापर झाला, या सगळ्या गोष्टी खरं तर याची सगळी चौकशी करायची आहे. यामध्ये ज्यावेळेस कोर्टाने कृष्णा आंदेकरला त्याच्या बाजूने काहीतरी स्पष्टीकरण देण्यासाठी सांगितलं त्यावेळेस कृष्णाने महत्त्वाची यामध्ये बाब नमूद केलेली आहे की मला मोक्का अंतर्गत नोटीस आली होती, मात्र ती मी नाकारलेली आहे. अशा पद्धतीने त्याने स्वतःच्या बचावामध्ये हे जे स्टेटमेंट आहे ते केलेलं आहे. त्यामुळे आता कोर्टाकडून जे आहे ते पोलिसांना तपास करण्याच्या असल्या कारणामुळे 2 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती कृष्णा आंदेकरला सुनावण्यात आलेली आहे. अगदी 2 दिवसानंतर या तपासामध्ये काय नेमके अपडेट्स असतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कृष्णाला एकूणच कशा पद्धतीने हे सगळे कृष्णाने कशा पद्धतीने या सगळ्या आरोपींना हत्यारं पुरवली, त्यांना पळून जाण्यामध्ये कशी मदत केली, या सगळ्याचा तपास या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना करायचा आहे. आणि त्यामुळेच पुणे पोलिसांनी या पोलीस कस्टडीची मागणी जी आहे ती या संदर्भामध्ये केली होती आणि न्यायालयाने त्यांची मागणी मान्य करत कृष्णाला 2 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे. एकूणच आज संपूर्ण सुनावणीमध्ये काय गोष्टी पार पडल्या, कशा पद्धतीने सुनावणी पार पडली, काय आर्ग्युमेंट्स करण्यात आले, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.